धनुराशी एक अशी राशी जिचे नेतृत्व गुरुग्रह करतो. ज्ञान, नीती आणि आदर्शांचा प्रतिनिधित्व करणारी अशी राशी आहे. पण आता गुरु स्वतः गेलेले आहेत मिथुन राशीमध्ये, म्हणजेच धनुराशीच्या सप्तम भावातून त्याचं गोचर होईल. शिवाय शनीचं सुद्धा मीन राशीमधून गोचर होईल. शिवाय 19 मे 2025 पासून राहूचा प्रवेश कुंभ राशीमध्ये होईल. या तीन शक्तिशाली ग्रहांचा त्रिकोण तुमचं आयुष्य तीन स्तरांवरती बदलू शकते. संबंध, स्थैर्य आणि निर्णय क्षमतेचा वेग हे तीन पैलू आहेत ह्या तीन ग्रहांचे. या ग्रहस्थितीचं विश्लेषण सांगणारा व्हिडिओ आज आपण धनुराशीसाठी खास करत आहोत. धनुराशीच्या व्यक्तींना 15 मे 2025 पासून कोणते निर्णय घेणे योग्य ठरणार आहे? ग्रहांचा खेळ तर चालू आहेच, कारण की तिन्ही ग्रहांचा एक विशिष्ट त्रिकोण सुरू झालेला आहे. राहूचा सुद्धा कुंभ राशीमधून एक अद्भुत ग्रहयोग तयार करून देणार आहे. त्यामुळे याचा प्रभाव धनुराशीवर कसा पडेल? भाग्य, विवाह, व्यवसाय, मनशांती आणि धैर्य सर्व काही बदलून जाईल, पण ते कोणत्या दिशेने बदलेल? त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या तीन प्रमुख ग्रहांच्या प्रभावाने धनुराशीच्या जीवनात काय मोठे बदल घडणार आहेत. गुरु मित्रांनो मिथुन राशीमध्ये म्हणजे सप्तम भावातून गोचर करेल, की जे भागीदारी व विवाहाचे स्थान आहे. गुरु सप्तम स्थानात जेव्हा येतो ना, त्यावेळेस तो विवाह, जोडीदार, भागीदारी किंवा व्यवसाय यांचे संकेत देतो. विवाहित लोकांसाठी जोडीदारासोबतचे नाते सुधारण्याची शक्यता आहे. गुरु आपल्या दृष्टीने लाभस्थान लाभेशाला पाहतो, त्यामुळे नवीन लोकांशी जुळवून घेणे, चांगले व्यावसायिक सौदे पण शक्य होतील. विवाह योग्य लोकांसाठी अगदी योग्य काळ आहे. योग्य स्थळे, शुभ कार्ये पार पडण्याचे पण संकेत आहेत. वैवाहिक जीवनात गुरु धार्मिकता, संयम व समजूतदारपणा आणतो. त्यामुळे गेल्या काही महिन्यातील तणावात आता काहीसा आराम मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गुरुची पाचवी दृष्टी जी आहे ती लाभस्थानावर येईल. लाभस्थान हे मित्र, सामाजिक प्रतिष्ठेचे पण स्थान आहे. दृष्टी अतिशय फलदायी मानली जाते. तुमच्या लाभात वाढ होईल. आर्थिक दृष्टिकोनातून ही अत्यंत अनुकूल दृष्टी आहे. जुने थकलेले पैसे परत मिळतील. मित्रवर्ग, उच्चभ्रू मंडळी, प्रभावशाली लोक यांच्याशी संपर्क होईल. कोणत्या तरी महत्त्वाच्या संस्थेमध्ये स्थान मिळू शकते. ट्रस्ट असेल, संस्था, मंडळ, समाजकार्य यामध्ये तुम्हाला स्थान मिळेल. तुमची लोकप्रियता पण सोशल मीडियावर वाढूही शकते.
मोठ्या संस्थांमध्ये काम करण्याची तुम्हाला संधी मिळेल किंवा मोठे करारही तुम्हाला करण्याची संधी मिळेल. व्यवसायामध्ये सुद्धा मोठे प्रॉफिट मिळण्याची शक्यता गुरुमुळे तयार झालेली आहे. बऱ्याच वेळाने एखाद्या संधीचा पण लाभ होईल जी अडकून पडलेली असते. नोकरीतील पदोन्नती किंवा इन्क्रिमेंटचे पण योग इथं तयार झालेले आहेत. गुरुची सातवी दृष्टी आहे ना मित्रांनो, ती तुमच्याच राशीवर येईल. गुरु जर स्वतःच्याच राशीवर म्हणजे धनुराशीवर दृष्टी टाकत असेल ना, तर व्यक्तिमत्व तेजस्वी बनते. तुम्ही इतरांना मार्गदर्शन कराल, तुमच्या सल्ल्यामुळे इतरांना फायदा होईल. तुमच्या बोलण्यात वजन आणि शांती पण असेल. गुरुचा प्रभाव असल्याने निर्णयात समजूतदारपणा पण येतो बरं का. शारीरिक आणि मानसिक आरोग्य पण बरे राहते. फुफ्फुस व यकृतांचे आरोग्य पण सुधारते. गुरुचा दृष्टीयोग असल्यामुळे आध्यात्मिक ओढ वाढत राहते. धर्मकार्य, उपासना याकडे लक्ष पण तुमचे वाढत जाते. समाजात आदर पण वाढत जातो. सरकारी किंवा शासकीय कामांमध्ये पण यश मिळते. शरीरात आत्मविश्वास आणि तेज जाणवायला सुरुवात होते बघा. शिवाय गुरुची नववी दृष्टी जी आहे ती तृतीय स्थानावर येते. धैर्य, प्रयत्न, प्रवास आणि बंधूंचे स्थान. गुरुची दृष्टी तृतीय स्थानावर आले की नाही तर धैर्य, आत्मबल, संवाद कौशल्य आपोआप वाढत जाते. लहान प्रवास पण शुभदायी ठरतात. विशेषतः नोकरी, बिझनेस किंवा अभ्यासासाठी केलेले प्रवास हे फायदेशीर ठरतात. एखाद्या परीक्षेसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल ना तर तिथे सुद्धा यश मिळते. बंधू भगिनींशी नाते पण चांगले सुधारते. त्यांच्याकडून मदतही मिळते. लेखन, बोलणे किंवा मीडिया यामध्ये गुरुची कृपा तुम्हाला लाभत जाते. तुमचा विचार इतरांपर्यंत पोहोचतो. त्या स्थानात राहू असूनही गुरुच्या दृष्टीने राहूचे जे काही नकारात्मक परिणाम असतात ना त्यावरती पण नियंत्रण येते. चुकीच्या मार्गावर जाण्याऐवजी मित्रांनो सकारात्मक प्रयत्न केले जातील. तर गुरुच्या दृष्टीसहित मित्रांनो इथं राहूचा पण योग म्हणजे गुरु राहूचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. तर धनुराशीसाठी एक महत्त्वाचा सल्ला असा असेल मित्रांनो, तर गुरुचा प्रभाव तुम्ही वाढवण्यासाठी गुरुवारी केसरी मिठाई किंवा पिवळे कपडे किंवा चण्याची डाळ गरजू लोकांना दानही करू शकता. विदेशी भागीदारी किंवा विदेशी सहकार्याने लाभ, जोडीदाराचे आरोग्य किंवा व्यवसायात प्रगती या सर्व गोष्टी आपोआप तुमच्याकडे चालत येतील. शनी मीन राशीत असल्याने काय होतं माहिती आहे का, तो चतुर्थ स्थानातून गोचर होतो. तो शनी तर कर्मफलदाता आहेच, पण त्यामुळे तो जिथे जातो ना तिथे परीक्षा सदृश्य अनुभव देतो, म्हणजे तुमची परीक्षा होईल. चतुर्थ स्थान हे घर, माता, स्थावर मालमत्ता व मानसिक स्थैर्याचे प्रतीक आहे आणि या ठिकाणी शनी असल्यामुळे घरातील जबाबदाऱ्या वाढतात.
घरातले जुने प्रश्न पुन्हा समोर येतात. मातेसोबत काही मतभेद, तिच्या आरोग्याची काळजी पण घेणं गरजेचं आहे. मतभेद तर टाळणे पाहिजेच. घर विकणे, नवीन घर घेणे किंवा बांधकाम करणे या गोष्टी उशिराने पूर्ण होतील. मानसिक दृष्टिकोनातून मनोदुःख, ताणतणाव जाणवू शकतो. विशेषतः घरातले वातावरण शांत जर राहिलं नाही ना तर ताण फार वाढतो बघा. फसवणुकीच्या व्यवहारांपासून सावध राहिलं पाहिजे बघा. घरात वास्तुदोष जर असेल ना तर त्यावर पण तुम्ही नक्की उपाय करा. ध्यान, प्राणायाम किंवा इतर काही नामस्मरणासारख्या उपासना तुम्हाला उपयुक्त ठरतील. राहू तिसऱ्या स्थानातून जात आहे, त्यामुळे काय होतं मित्रांनो, आगाऊ धाडस करण्याची प्रवृत्ती वाढते. राहू इथे बळकट असल्यासारखे कार्य करतो, पण आगाऊ बळकटपणा नको आहे. तुमच्यात स्वतःचे विचार प्रभावीपणे मांडण्याची क्षमता येईल, पण त्याचा योग्य वापर करून घ्या. लग्न, शिक्षण आणि नोकरी याचे पण योग तयार झालेले आहेत. तृतीय स्थानातून राहूचं गोचर असल्यामुळे मित्रांबरोबर काही गैरसमज होऊ शकतात. आपण काही न बोलता बरंच काही बोलून जातो आणि त्यातून मग काही ना काहीतरी गैरसमज आणि मग पूर्वग्रह दूषित होणे अशा प्रकारे घटना ज्या आहेत ह्या तुमच्या आयुष्यात घडू शकतात. कारण की गुरु राहूचा नवम पंचम योग आहे. ठीक आहे, गुरुच्या कृपेने भागीदारी व्यवसायात फायदा होईल, पण तो कालांतराने होईल. चतुर्थ स्थानात शनीचं गोचर असल्यामुळे थोडे घरगुती खर्च वाढतील, पण जर तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग केलं ना तर त्याच्यावरही तुम्ही नियंत्रण ठेवू शकता. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा काळजी घेणं गरजेचं असतं की ज्यांचं वय 55पेक्षा जास्त आहे. राहूच्या प्रभावामुळे काय होतं, कधी कधी अस्थिर झोप होते, भीती किंवा अनामिक ताणतणाव पण जाणवू शकतो. त्यामुळे नियमित व्यायाम, ध्यान, प्राणायाम किंवा इतर काही तुमच्या आध्यात्मिक उपासना असतील ना त्याच्यावर जोर देणं फार गरजेचं असतं. शिवाय सकारात्मक विचारही करत राहणं तितकंच फार महत्त्वाचं ठरत चाललेलं आहे. शिवाय तुम्ही स्क्रीनपासून जेवढं लांब जाताल तेवढं तुमची मानसिक शांतता वाढत जाईल. त्यासाठी तुम्ही एक स्वतःबरोबर व्यवस्थित प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. जसा काळ बदलत गेला तसा व्यसनांच्या व्याख्याही बदलत गेला आणि स्क्रीन ॲडिक्शन हे आजच्या काळातील एक वेगळंच व्यसन बनलेलं आहे. आणि त्याचा प्रभाव जो आहे, जसं जसं ग्रहांचं बल कमी जास्त होत जातो ना तसं त्याचा प्रभाव वाढत जातो आणि एक वेगळाच पकडा आपल्या मेंदूवर बसतो. आणि असं जास्त करून केव्हा घडतं, ज्यावेळेस गुरु आणि राहू यांचा संबंध आलेला असतो आणि तोच आता धनुराशीसाठी तयार झालेला आहे. कारण की तो राहू तिसऱ्या स्थानातून जातोय आणि गुरु सप्तम स्थानातून जातोय आणि यांचा नवम पंचम योग हा भ्रामक गोंधळ आपल्या मनात तयार करतो आणि एक वेगळ्याच दृष्टीकडे तुम्हाला तो घेऊन जातो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त एकाग्र राहण्याचा अभ्यास करणे फार गरजेचं आहे.
जी धनु राशीची व्यक्ती आहे तिचं निरीक्षण तीक्ष्ण असतं, पण हा ग्रहयोग तुम्हाला तुमच्या ठरलेल्या ध्येयापासून दूर नेतो, तुम्हाला डायव्हर्ट करू शकतो. तर तिथं धनुराशीच्या व्यक्तींनी काळजी घेणं फार गरजेचं ठरणार आहे. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी एक गोष्ट नक्की सांगतो की राशी भविष्य जे आहे ना ते तुम्हाला ग्रीन किंवा रेड असे दोन सिग्नल दाखवतो. प्रत्येक जण इथं वेगळं नशीब घेऊन जन्माला येतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.